शहरात विकास आराखड्यात बाधित होणाऱ्या मालमत्तांवर कुठलीही कायदेशीर कारवाई न करताच महापालिकेने पोलीस बंदोबस्तात बुलडोझर कारवाई सुरू केली होती. मात्र नागरिकांचा संताप वाढताच प्रशासनाने कारवाई करण्यापूर्वी मालमत्तांचे पंचनामे करून मार्किंगसह बाधित घरांच्या याद्या करा, अनाउन्समेंट करून विरोध करणाऱ्यांची समजूत काढा असे आदेश प्रशासक जी श्रीकांत यांनी आढावा बैठक घेऊन अधिकाऱ्यांना दिलेत.
महापालिका प्रशासक हे रस्त्याच्या बैठकीसाठी 3 दिवसापासून मुंबईत होते. शुक्रवारी सायंकाळी शहरात आल्यानंतर त्यांनी वॉर्ड कार्यालयामध्ये जाऊन शास्ती से मुक्ती या कर भरणा योजनेच्या कामाची पाहणी केली. तर शनिवारी सुट्टीच्या दिवशी सकाळी त्यांनी सर्व विभाग प्रमुख वॉर्ड अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यात पाडापाडी आणि विकास आराखड्यात येणाऱ्या रस्त्यांवरील कागदपत्रे तपासणीसह मार्किंगच्या मोहिमेचा आढावा घेतला. बैठकीत त्यांनी अधिकाऱ्यांना सूचना केल्या की बाधितांना TDR देण्यासंदर्भात विचारणा करावी. ज्यांना TDR नको असेल तर त्यांच्याकडून तशा पद्धतीने लिहून घ्यावं अशी सूचना केली. दरम्यान ज्या मालमत्ता धारकांकडे बांधकाम परवानगी असेल त्याला पाडू नका, त्यासाठी न्यायालयाच्या आदेशानुसार भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश प्रशासक जी श्रीकांत यांनी शनिवारी बैठकीत दिले. त्यासोबतच धार्मिक स्थळ वाचविता आले तर वाचवायला हरकत नाही, जिथे नाविलाज असेल तिथे संबंधितांनी स्वतःहून धार्मिक स्थळ काढून घेण्याची सूचना करावी. अलाइनमेंट बदलण्याचा अधिकार आयुक्तांचे असले असेही ते म्हणाले. एखाद्या प्लॉटधारकाने 31 डिसेंबर 2020 पूर्वी प्लॉट घेतला असेल आणि त्यानंतर बांधकाम केले असेल तर त्या प्लॉटधारकाला अगोदर खुल्या प्लॉटची गुंठेवारी करावी लागेल आणि नंतर बांधकाम असेल तर दुसऱ्या टप्प्यात त्या बांधकामाची गुंठेवारी करावी लागणार आहे. आता बांधकाम व्यावसायिकांना FSI वापरल्यानंतर लागलीच प्रीमियम वापरता येणार नाही, तर त्यांना अगोदर TDR सक्तीने घ्यावं लागेल. त्यानंतरच जर आवश्यकता वाटलीच तर पैसे भरून प्रीमियम घेता येणार आहे. TDRचे दर वाढविण्याचा हा निर्णय घेतल्याचे प्रशासक जी श्रीकांत यांनी बैठकीत सांगितले.